नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचे नाव द्यावे, लवकर निर्णय व्हावा म्हणून हायकोर्टात जनहित याचिका दाखल. नवी मुंबई नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. लोकनेता दि.बा. पाटील यांचे नाव विमानतळाला देण्यात यावे या मागणीसाठी प्रकाशझोत सामाजिक संस्था यांनी बॉम्बे हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली आहे. याचिकेत म्हटले आहे की, महाराष्ट्र शासनाने या संदर्भात आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळाने ठराव मंजूर केला असून दोन्ही सभागृहांतून विधेयकही पारित झाले आहे. विविध राजकीय पक्ष, स्थानिक संस्था व प्रकल्पग्रस्तांनी या नावाला पाठिंबा दिल्याने व्यापक सामाजिक एकमत निर्माण झाले आहे. तथापि, या सर्व टप्प्यांनंतरही केंद्र सरकारकडून अंतिम मंजुरी मिळालेली नाही. राज्य शासनाने सोशल मीडियाद्वारे प्रस्ताव केंद्राकडे पाठविल्याचे सांगितले असले तरी प्रत्यक्षात यासंदर्भातील अधिकृत कागदपत्रे लोकांसमोर आलेली नाहीत. अशा परिस्थितीत समाजात संभ्रम व असंतोष निर्माण होऊ शकतो. याचिकेत विशेष नमूद करण्यात आले आहे की, घोषणांची सत्यता तपासण्यापेक्षा शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण उद्घाटनाची वेळ जवळ येत असताना लोकांची दिशाभूल होऊ नये. समाजातील भावनांचा आदर राखून विमानतळाच्या उद्घाटनाआधीच नामकरणाचा प्रश्न मार्गी लावणे आवश्यक आहे. याचिकेत पुढे म्हटले आहे की, विमानतळ लवकरच कार्यान्वित होणार असताना नाव निश्चित न करणे हे सुशासन, सार्वजनिक विश्वास आणि सामाजिक सौहार्दाच्या तत्त्वांचे उल्लंघन आहे. दि.बा. पाटील हे प्रकल्पग्रस्तांचे दैवत असल्याने त्यांच्या योगदानाला खरी मानवंदना देण्यासाठी विमानतळाला त्यांचे नाव देणे योग्य ठरेल. या प्रकरणात भारत सरकार, महाराष्ट्र शासन, सिडको, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रा लि. तसेच अदानी एअरपोर्ट होल्डिंग्ज ली यांना प्रतिवादी करण्यात आले आहे.